तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 3 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जीवा घरी फोन करून सांगतो की मी घरी येतोय. घरात सगळे खूप खुश असतात. जीवाचं व्रत पूर्ण झालं म्हणून घरात गोडधोड केलेलं असतं. दारावरची बेल वाजते. विक्रम एक्सायटेड असतो. विक्रम म्हणतो, चला चला, सुना मुलगा येती घरात, तोची दिवाळी दसरा. सगळे धावत जातात. औक्षणाचं ताटही रेडी असतं. मानेनी औक्षण करायला पुढे होते आणि तिला नंदिनी कुठेच दिसत नाही. ती जीवाला विचारते, जीवा नंदिनी कुठे? जीवा विचारतो, कोण नंदिनी? तर इथे वॉचमन काम सोडून निघालेला असतो. तो नंदिनीकडे येतो. नंदिनीला म्हणतो, मी जातोय, पण मॅडम मला एक सत्य तुम्हाला सांगायचं होतं. जी तुम्ही दारू पिली ना ती जीवादादाने नाही, मी ठेवली होती. माझ्यासाठी पाण्याच्या बॉटलमध्ये मी दारू टाकली होती. मी पिणार होतो, पण तेवढ्यात मला दुसरं काम आलं म्हणून मी गेलो होतो. तुम्ही पाणी समजून ती बाटलीतली दारू प्यालात आणि सगळं नाव तुम्ही जीवादादांवरती टाकलं. नंदिनीला आपली चूक कळते. ती ठरवते की जीवाची माफी मागायची. तर इथे जीवा रडत असतो. सगळे काय झालं ते विचारतात. जीवा पार्थला म्हणतो, दादा अरे आमच्या आठवणीत तुमचं प्रेम टाचा घासून मरेल, पण तुम्ही आम्हाला माफ करू शकणार नाही. चार पावलं तुम्ही स्वतःहून पुढे येऊ शकणार नाही आणि त्यामुळे ह्या असलं प्रेम आहे ना तुमचं तुम्हाला लखलाभ. आता या प्रेमाबद्दल काही बोलायचंच नाही आहे. पार्थला सुद्धा आपली चूक कळलेली असते. त्याला वाटतं की हो, आपण आता काव्या जीवा यांना माफ केलंच पाहिजे, सगळं विसरून गेलंच पाहिजे. आता नंदिनी जीवाकडे कशी परत येते आणि पार्थ काव्याकडे कसा येतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी दारूच्या नशेत सगळं खरं बोलून जाते. नंदिनी म्हणते, जीवा अहो बरं झालं, बरं झालं आज मी तुमच्यासोबत आहे. आज मला तुम्हाला सगळं सांगायचंय. बस झालं, खूप झालं आता. आता मी इथे राहणार नाही, मी तुमच्यासोबत येणार. आपल्या रिक्षातून आपण घरी जायचं आणि हो, तुमच्यासोबत संसार करायचा आहे, पसारा मांडायचा आहे, तुमच्यासोबत आपल्या पद्धतीने चहा प्यायचा आहे, आपण दोघं एका बेडवर झोपायचं. पण आता यावेळेस आपल्या दोघांमधला रोल नसणार आहे मध्ये, तो फालतू रोल फेकून द्यायचा. मला तुमच्या मिठीत शांत झोपायचं आहे. आता वेडेपणा करायचा आहे, फिल्मी स्टाईलने तुमच्यासोबत जगायचे, तुमची चंपी करायची, तुम्ही कामावर गेलात की I love you म्हणायचे आणि फोन ठेवताना I love you to ऐकायचे. जीवाला हे सगळं ऐकताना खूप छान वाटतं. नंदिनी आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करते आणि ती जीवाला विचारते, जीवा तुम्हाला काही ऐकू येते का? गाणं वाजतंय. जीवा म्हणतो, नाही. नंदिनी म्हणते, ऐका, ज्यांच्या मनात खरंच प्रेम असतं ना त्यांच्या मनात गाणं वाजतं. जीवा म्हणतो, हो वाजते माझ्या मनात पण. नंदिनी जीवा त्या ऐकू येणाऱ्या गाण्यावर डान्स करायला लागतात.
ते दोघं रात्रभर एकमेकांच्या मिठीत असतात, एकमेकांशी छान बोलत असतात. तर दुसऱ्या दिवशी नंदिनी झोपेतून जागी होते. ती उठते, ती बघते तर ती गार्डनमध्ये आणि गार्डनमध्ये ही छोटीशी बैठक, त्याच्यावर झोपलेली. नंदिनीला कळत नाही की हे सगळं काय चालू आहे. तिचं डोकं पण खूप दुखत असतं. नंदिनीला काल रात्री काय झालं होतं हे काहीच आठवत नाही. आणि तेवढ्या तिथे काढा घेऊन जीवा येतो. जीवा नंदिनीला म्हणतो, उठलीस? हा काढा घे, तुझ्या स्टाईलने बनवलाय, पी म्हणजे जरा डोकं थांबेल. नंदिनी विचारते, मी इथे कशी आले आणि हे काय सगळं? जीवा म्हणतो, नंदिनी माझं व्रत पूर्ण झाले आणि वचनसुद्धा पूर्ण झाले. तू काल माझ्यासमोर तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त केलंस. नंदिनीला हे सगळं खोटं वाटत असतं. जीवा म्हणतो, नंदिनी तुझा हात बघ. नंदिनी हात बघते, त्यावर जीवांदिनी लिहिलेलं असतं, पण नंदिनीला त्याबद्दल काहीच आठवत नाही. तर इथे देशमुखांच्या घरी जीवा येणार, जीवाचं व्रत पूर्ण झालंय, आता नंदिनी जीवा कधीही येतील. जीवाचा फोन येऊन गेलाय म्हणून मानिनी खुश असते आणि जीवा नंदिनी यांच्या स्वागतासाठी गोडधोड बनवत असते. तर इथे नंदिनी हातावरचं ते जीवांदिनी वाचते. नंदिनी म्हणते, हे कधी लिहिलं मी, मला काही नाही आठवते. जीवा म्हणतो, एवढंच नाही हा, हे बघ माझ्या गालावर जे किस केलंय ना तेही तूच केलंय, नाही आठवते तुला? नंदिनी म्हणते, नाही मला काहीच आठवत नाहीये. जीवा म्हणतो, नंदिनी अगं आठवत नसल्याचं नाटक करतेस का तू? काल रात्र आपण इथे छान सुंदर आठवणीमध्ये घालवली आहे. रात्रभर आपण छान गप्पा मारल्या, तुझ्या मनातलं प्रेम तू सांगितलंस. अगं आयुष्यभर लक्षात राहील अशा आठवणी तयार केल्यात आपण. नंदिनी आठवण्याचा खूप प्रयत्न करते पण तिला पुसटचं आठवत असतं, तिला क्लिअरली काही आठवत नाही. जीवा म्हणतो, हरकत नाही, मी तुला सांगतो. जीवा रात्रभर काय काय झालं हे नंदिनीला सगळं सांगतो. तिथे आई बाबासुद्धा आलेले असतात. आई बाबा जीवा नंदिनी रात्रभर काय काय करत होते ते सगळं ऐकतात. नंदिनीचे बाबा खूप भडकतात. ते म्हणतात, नंदिनी काल रात्रभर तू इथे ह्याच्यासोबत होतीस? जीवा म्हणतो, ऐकून घ्या जरा. बाबा जीवाला खाली ढकलतात आणि ते नंदिनीला म्हणतात, नंदिनी तू दारू प्यायलीस आणि हा माणूस तुझं प्रेम मिळवण्यासाठी तुला बळजबरीने दारू पाजली ह्याने. हा माणूस या थराला गेला. ए निघ चल इथून. जीवा म्हणतो, जाईन पण माझ्या नंदिनीला सोबत घेऊनच जाईन. बाबा जीवाच्या जोरात एक कानाखाली मारतात. जीवा म्हणतो, मारा, हवं तेवढं मला मारा. अहो पण तुमच्या मुलीच्या मनात माझ्याबद्दल किती प्रेम आहे ना तिने मला सांगितलंय. 21 दिवस पूर्ण झाले, माझं व्रत पूर्ण झाले. आता मला हाताने मारा किंवा लाथाने मारा, मला काही फरक पडणार नाहीये. शेवटी माझं प्रेम जिंकलं आणि तुमचा आडमुठेपणा तो हरलाय. नंदिनी दारूच्या नशेत मला म्हणालीये की तिचं माझ्यावर किती प्रेम आहे तिने मला सांगितलंय. ती माझ्याशिवाय राहू शकत नाही, तिला माझं अप्रूप वाटतं. मी या रिक्षात राहतो याचा तिला त्रास होतोय, तिचा जीव तुटतोय. मान्य केलं होतं तिने.
अहो मला हे सुद्धा मान्य आहे की 16 डिसेंबरला मी तिचं मन दुखावलं होतं, पण तिच्या मनात काय आहे ते मला आता कळलंय. तिलासुद्धा हा दुरावा नकोय आता. तिला माझ्यासोबत संसार करायचा आहे. ती स्वतःहून म्हणाली आहे या रिक्षातून आपण दोघं घरी जाऊ आणि संसार करू. बोल नंदिनी, सांग ना. नंदिनी, तू बोलली होतीस ना? बाबा म्हणतात, तिच्याशी काय बोलतोयस तू, माझ्याशी बोल. तुझं 21 दिवसांचं व्रत होतं ना, ते पूर्ण करण्यासाठी आणि जिंकण्यासाठी तू या थराला गेलास. नंदिनीच्या मनात किती प्रेम आहे, नंदिनीच्या मनावरचं ओठावर यावं म्हणून तू तिला दारू पाजलीस, दारू पाजून वदवून घेतलंस तिच्याकडून. अरे माझ्या मुलीचं तुझ्यावर प्रेम होतं, पण तुझी लायकी नव्हती रे. तुझे पराक्रम बघितले ना 16 डिसेंबरला आम्ही, तेव्हा तर तू हद्दपार केली होती. आणि आता माझ्या मुलीच्या मनात तुझ्याविषयी प्रेम आहे का हे तपासण्यासाठी दारू पाजलीस तू. अरे मला माहिती होतं तू ह्यासाच वागशील काहीतरी. जीवा म्हणतो, मी दारू पाजलीच नाहीये, मला माहीत नाही दारू कुठून आली, पण ती दारू पिल्यानंतर तिला काय वाटतंय हे तिने मला सांगितलं ना. नंदिनी बोल ना, सांग ना, आठव काल काय झालं होतं. नंदिनीचं डोकं खूप दुखत असतं. नंदिनीला कालचं काहीच आठवत नाही. नंदिनी म्हणते, नाही मला काही आठवत नाहीये. जीवा म्हणतो, नंदिनी अगं गेले 21 दिवस तुझी एक नजर मिळवण्यासाठी मी जीवाचा आटापिटा करतोय. अगं एवढं झटतोय मी तुझ्यासाठी. माझं कम्फर्ट, माझी माणसं, माझं घरदार सोडून मी इथे येऊन राहिलो तुझ्यासाठी. तुला माहिती आहे ना मला प्रॉन्सची ॲलर्जी आहे, तरीसुद्धा तुझ्यासाठी मी प्रॉन्स खाल्ले आणि तू म्हणते तुला काही आठवत नाही. अगं तुझ्यासाठी मी इथे सॉरी लिहिलं कपड्यांनी, तुझ्यासाठी हळदी कुंकू घातलं आणि तू म्हणते तुला काही आठवत नाही. ठीक आहे, नाही आठवत ना तर ठीक आहे. 21 दिवस पूर्ण झाले, मी हरलो. आता सिद्ध झाले या शहाण्या जगामध्ये प्रेमाचं वेडेपण अजिबात चालत नाही. सॉरी नंदिनी, यापुढे मी तुला त्रास देणार नाही. जेव्हा आपले सगळे कपडे वगैरे घेतो, सगळे बॅकपॅक करतो आणि तिथून निघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.